सांगलीत दिनांक 24 जुलै स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाची घटना. 24 जुलै 1943 रोजी पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली 16 क्रांतिकारकांनी सांगलीचा तुरुंग फोडून पलायन केले. ब्रिटिश पोलिसांनी पाठलाग केला. स्वातंत्र्य सैनिक कृष्णा नदीच्या महापुरातून पोहून गेले. पोलिसांच्या गोळीबारात अण्णासाहेब पत्रावळे व बाबूराव जाधव शहीद झालेत. वसंतदादांना गोळी लागली, परंतु दादा वाचले. या घटनेचा वर्धापन दिनानिमित्त शौर्य दिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलजाभाभी पाटील होत्या. ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, आपला हा दैदिप्यमान इतिहास नवीन पिढीला समजावून सांगितला पाहिजे व धर्मांध जातीयवादी शक्तींना थोपविलं पाहिजे. डॉक्टर गुरव पुढे म्हणाले, प्रस्थापित व्यवस्थेने नेहमी बहुजनांच्या आदर्श व्यक्तींचे खून पाडलेत. आपण सावध राहिलं पाहिजे व असे आक्रमण परतवून लावले पाहिजे. इतिहासाची मोडतोड करून बहुजन समाजाचा इतिहास पुसून टाकायचा प्रयत्न आहे. आपण हे होऊ देता कामा नये. यावेळी शैलजाभाभी यांनीही आपली मनोगत व्यक्त करून या 16 क्रांतिकारकांचे स्मारक सांगली येथे निर्माण करण्याबाबत सूतोवाच केले. सुरुवातीला आमराई चौकात हुतात्मा अण्णासाहेब पत्रावळे यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सांगली कारागृहासमोरील स्वातंत्र्य सैनिक स्मृती स्तंभास अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक साथी विकास मगदूम यांनी केले. आभार सुभाष कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमास काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले, डॉक्टर संजय पाटील, प्राध्यापक वासुदेव गुरव, पार्थ मगदूम, दिगंबर तुपलोंडे, अमर खोत, स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार अशोक मालवणकर, अनिल मोहिते, अरुण गवंडी, बाबगोंडा पाटील, विश्वास यादव, विठ्ठल काळे, गणेश वाघमारे, पैगंबर शेख, रघुनाथ नार्वेकर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.